वावर गाणं खडका माझा आणण्यात का मोबाईल बघू राहिलं बघ रे.
लय मुडत.
हॅलो, कोण आहे रे? गण्या आणि तर खडका बसा आणि तू फोन लावतो, तुला काय वाटत? बघ बघ भाऊ, नदीत बसायली आता.
आमचा हे बघ ना शेंड्या बघला का बसलाय हो.
नदीत माझावर आलं तर
काय हा काय टेन्शन करून बसलाय हो.
बघा मग. बसल्या आता नदीमध्ये कालच्या परवाच्या आणि माजत माजत येऊ राहिल्या ना. मग आज दिल्या मग नदीत बसा कालच्या वाडा तिथं टाकीले. म्हणलं लय माझं ते इथल्या रोज.
आमचं हे काय बसले म्हणा हो. चारण बसून दिल्या ते चारोळे मेंके ह्यो चारोळे मेंका आमचा आमचा ह्यो चारोळे मेंका आहे हो. तुम्ही तर पायकला नच नाही.
काय रे हे बिन लाजच्या
एवढ्या ना गोट्या पाहिजे इकडे अरे इकडे फिरव ना. हो
काय लय चित्र चारा ना का?
हो इकडे तर फिरव.
काय फिरतो फिरा बघ काय उभ्या राहिल्या
नाही रे, तेवढ्या गोट्या पाहिजे, बाया पाहिजे, बातमी म्हणजे नको चारायचं.
बर का
आणि ते कादळ्या कसा पाहिजे भाऊ.
म्हणा. मस्त आज फुगू.
अरे मग कॉमेडीमध्ये ना दाखवी कामाचं नको पाहिजे भाऊ. तेवढे बा हा बायांची मीटिंग पाहिजे बसाया.
माय आवरून गेलं. इथल्या रोजाचं माल आवरून गेलं.
हा आमच्या घरचे आवरण गेलं. ए मोरे इकडे काय चाला ए कोपऱ्या.
आमचा हे कारभारी, आमचा हे कारभारी त्याने कधी चारी लगा चारी बस घराजवळून कधी बाहेर निघत नाही. गेला का?
आमचा लगे येऊन लगे मोड धरून आपो घराकडे जात. आमचा ह्यो कारभारी घराकडे जातो म्हणा.
काय कपाशी आमच्या उपटात नाही आणल्या काळ्या खडकावल्या बसावल्या.
हम्म बसून दिले भाऊ.
आमच्या गच्च्यात गुगडं बी नाही राहिले. हे पाहून घ्या भाऊ, मीडिया चारण चारण गुगडं बी नाही राहिलं.
गेलं भो वावरा टेन्शन मध्ये माया आवरान गेलं. महिन्या पंधरा दिवसाचं नव्हतं आवराय. ते एकदा तुम्ही मा टाण बघू शकता तर किती आवराव गेलं. विचारा याला किती आवरान गेलं हे.
लय आवरण गेलं.
आता या खडकावर चालल्या आता आमचं आता दहा अकरा वाजून गेल्या.
त्याचं नाही आवरायला एवढ्यात अजून. पण घ्या अजून नाही आवरायला, पण आवरानच जाईन, पण ती बी आवरायची त्याच्यात.
आमचा कारवाई का मड धरत घरातून तर बाय बाहेर निघा ना भो. बघला फिरून फिरून घरातच जातो. बैल ढोर बिन चाऱ्याची तर मग तर
मुडू जर तो म्हणा चालला हा आता बायांक गोठी लावाया भाऊ म्हणा. म्हणलं बायांक गोठी लावाया चालला भाऊ आमचा ह्यो कारभारी हे वावर सोडून देतो, बायांक गोठी लावाया जातो. करा रांड त्याला मग वावरा गेली, मीडिया गेल्या, कामाधंदा गेल्या, त्याला गोठी पाहिजे भाऊ.
ते आव पैसे नाही कुठं लावत मग लोक लोक खावत माल.
बघ रे, म्हणजे बघ आता ह्याच्यात म्हणजे जास्ती हे करायला पाहिजे रे.
बो कपाशीच्या रानामध्ये माल जात होत.
लय मग
इथं आणल्या बा आता हिरव्या जागी मस्त मावल्या चरायल्या आता. बघ तुम्ही आज चारील ना
आणि चारडे बँकेला चालेल ना
कधी चारील ना
काय माझ्या लहान बसला पाहिजे. बघा
काही चारील नाही तिला.
हॅलो
आता मोड धरम भाऊ,
हॅलो.
हा, धरली बा आता बाप.
आता धरला मोड.
आता बेकार चढ आहे रे.
आता चवडा होऊन बोलू राहिला भाऊ.
आता वेगळ्या मोठ म्हटल्या चढ असं गेला. आता मागल्या व्हिडिओ मध्ये त्याला करतो रे कोपऱ्यात बसला.